चांदवड येथील मुंबई आग्रा महामार्गावरील रेणुका देवी मंदिर घाटाच्या पायथ्याजवळ धावत्या व्होल्व्हो ट्रकनं अचानकपणे पेट घेतला. सुदैवानं यामध्ये जीवितहानी टळली आहे. मात्र ट्रकचे पुढील कॅबिन जळून खाक झाले. यामध्ये ट्रकचं लाखोंचं नुकसान झालंय. चांदवड येथील मुंबई आग्रा महामार्गावरील रेणुका देवी मंदिर घाटाच्या पायथ्याजवळ धावती व्होल्व्हो ट्रक अचानक पेटून ट्रकचे पुढचं कॅबिन जळून खाक झालंय. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र तरी देखील ट्रकचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. गुजरात येथून गोरेगाव मुंबई इथे ट्रान्सफॉर्मर घेऊन जाणाऱ्या लोडिंग गाडीच्या मदतीसाठी असलेली व्होल्व्हो ट्रक ही मालेगावच्या बाजूनं नाशिकच्या दिशेनं जात असताना रविवारी एकोणावीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास येथील रेणुका देवी मंदिर घाटाच्या उतारावरती असताना ट्रकच्या पुढील बाजूच्या इंजिननं अचानकपणे पेट घेतला. इंजिनच्या आवाजामुळे ट्रक चालक भीमा यादव आणि हेल्पर दिनेशसिंह ठाकूर यांच्या ही घटना लक्षात येताच चालकानं ट्रक महामार्गाच्या बाजूला थांबवून ट्रकमधील फायर बॉटलच्या साह्यानं आग विझवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र आग आटोक्याच्या बाहेर गेली होती. आगीनं रौद्ररूप धारण केलं. घटनेची माहिती मिळताच मंगळूर टोलनाक्यावरील अग्निशामक वाहनासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि काही वेळातच आगीवरती नियंत्रण मिळवता आलंय. मात्र तोपर्यंत ट्रकची पुढील कॅबिन संपूर्णपणे जळून खाक झाली होती. सुदैवानं ट्रक चालक आणि हेल्पर वेळीच ट्रकमधनं बाहेर पडले, त्यामुळे ते बालबाल बचावलेत. ट्रकच्या टाकीमध्ये मोठ्या प्रमाणात डिझेल देखील भरलेलं होतं. सुदैवानं या टाकीनं पेट घेतला नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या घटनेमध्ये ट्रकचं मात्र लाखोंचं नुकसान झालंय. घटनेनंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. चांदवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य करत वाहतूक सुरळीत केली आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.